नमस्कार. मुकादमांच्या घरी सगळेजण खूपच खुश असतात. सगळेजण छान अशा गप्पा मारत असतात. त्याच वेळेला तिथे माहीने सगळ्यांसाठी फळं आणलेली असतात आणि माही लगेच त्यातली फळं खात असते. त्यावेळेला ती स्वतः पपई खाते हे मात्र तिच्या लक्षात येत नाही. तेव्हा मात्र सीमा बोलते, अगं काय करतेस तू हे, तुला समजत नाही का, तू पपई कशी काय खातेस? तेव्हा मात्र लगेच मोठ्याने माही बोलते, पपई? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा रमा तू असं कसं काय वागू शकतेस? मुळात तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नाही, हलगर्जीपणा एवढा. रमा तुला तर या सर्व गोष्टी माहिती आहेत तरीसुद्धा तू हा हलगर्जीपणा कशी काय करू शकतेस? मुळात ही फळं कुणी कापली? त्यावेळेला लगेच अभ्या बोलतो, अरे कुणी काय कुणी, रमानेच तर कापली, मी स्वतः बघितलं. तेव्हा मी तिला विचारलं सुद्धा, आम्हाला सगळ्यांना सुद्धा काप, तेव्हा ती म्हटली हो. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा हा तर तुझा हलगर्जीपणा झाला, तुला कळतंय का तू काय वागलीस ती? तेव्हा मात्र माही स्वतःशीच बोलते, म्हणजे मी नसताना इथे रमा येऊन गेली तर, म्हणजे ही रमा आता माझ्या घरात सुद्धा ढवळाढवळ करायला लागली, आता तर मी या रमाला सोडणारच नाही. इकडे रमा हे सर्व ऐकत असते आणि ती तिच्या बाळाला म्हणत असते, बघितलंस बाळा, तुझा अधिकार हिरावून घेण्याचा प्रयत्न करते का ही? हिला नाही ना हिची लायकी दाखवली तर नावाची रमा अक्षय मुकादम नाही, तिने तर मला अजून ओळखलेलंच नाही. त्याच वेळेला लगेच सीमा अक्षयना म्हणते, अक्षय शांत हो, अजिबात घाबरू नकोस, अरे एकच फोड खाल्ली आहे तिने. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, असं कसं घाबरू नकोस आई, मुळात रमा एवढा हलगर्जीपणा कसा काय करू शकते हेच मला कळत नाही, रमा एवढी बेजबाबदार कशी काय वागू शकते? तेव्हा लगेच रमा बोलते, सॉरी ना अक्षय, मला माफ करा, चुकलं माझं, मी कोणत्या भ्रमात होते काय माहिती आणि अचानक खाऊन गेले. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, अचानक? रमा तू अचानक खाऊच कशी काय शकतेस, यामुळे आपल्या बाळाला त्रास होऊ शकतो, हे तुला कळत नाही का? मला मुळात तुझं हे वागणं आवडलेलंच नाही, जरा तरी विचार करायचा तुझ्या वागण्याचा. तेव्हा मात्र रमा बोलते, सॉरी ना, खरंच सॉरी, मला माफ करा, खरंच माझं चुकलं. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला तर तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही, आता उद्याच्या उद्या पहिल्यांदा डॉक्टरांची अपॉइंटमेंट घ्यावी लागेल आणि डॉक्टरांना दाखवावं लागेल. तेव्हा लगेच रमा बोलते, म्हणजेच माही, कशाला, काय गरज आहे, अहो एवढंसं तर खाल्लंय, काही होणार नाही, मला माहिती आहे ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, कमाल आहे तुझी, खरंच मला तुझी कमाल वाटते रमा, कधी कधी तर मला संशय येतो खरंच तू माझी रमा आहेस ना, मुळात तू अशी कशी काय वागू शकतेस तेच मला कळत नाही, अगं जरा तरी विचार कर ना तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच रमा बोलते, मला काहीच वागण्याचा विचारच करायचा नाही, मला सगळं काही कळून चुकलेलं आहे आणि खरं सांगायचं तर मला आता कोणाच्याच वागण्याचा विचार करायचा नाही, प्लीज हे सर्वच्या सर्व आत्ताच्या आता थांबवा, कारण मुळात मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय.
खरं सांगायचं तर या गोष्टीच मला पटत नाही आहेत. प्लीज हे सर्वच्या सर्व थांबवलंच पाहिजे. तेव्हा मात्र माही खूपच घाबरलेली असते. ती स्वतःशीच बोलत असते, वाट लागली, आता पुन्हा एकदा डॉक्टरकडे जायचं म्हणजे त्या रमाला अक्षयसोबत पाठवावं लागेल. ही रमा ना मुद्दामून हे सर्व करते. तर इकडे ती इरावती माहीला म्हणत असते, बघितलंस ती रमा किती चाप्टर आहे, अगं ती दिसते तशी नाही, एक नंबरची खोटारडी आहे खोटारडी. त्यावेळेला लगेच मोठ्यानी माही बोलते, ते काही असू देत तरी उद्या तिला मला त्यांच्यासोबत पाठवायचं नाही म्हणजे नाही, मला तिला त्यांच्यापासून लांब ठेवायचं आहे. तेव्हा लगेच अक्षय मोठ्यानी बोलतो, कुणाला लांब ठेवायचं आहे? आणि रमा तुला किती वेळा सांगितलं या बाईशी तू बोलत जाऊ नकोस म्हणून, मुळात ही बाई मला पटतच नाही, प्लीज प्लीज स्वतःला सावरत जा ना रमा. तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे झालं अक्षय, काय चाललंय तुमचं? अहो त्या तुमच्या आत्या आहेत आणि तुम्ही त्यांच्याबद्दल असं कसं काय बोलू शकता? मुळात मला तुमचंच वागणं पटत नाही आहे, असं का वागताय तुम्ही? त्यावेळेला अक्षय बोलतो, पुरे झालं रमा, मला तर आता तुझ्याशी काहीच बोलायचं नाही, मुळात तुझा आणि माझा संबंध संपलाय आणि खरं सांगू का आता तर माझ्याशी बोलण्याचा प्रयत्नच करू नकोस. तेव्हा मात्र रमा खूपच चिडते आणि रमा मोठ्याने बोलते, पुरे आता इथल्या इथे विषय बंद करा, कारण मला या विषयावरती उगाच वाद घालायचा नाही म्हणजे नाही. या विषयावरती वाद घालणं म्हणजे नको त्या गोष्टींना प्राधान्य देण्यासारखं आहे आणि काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टी अजिबातच पुढे न्यायच्या नाही आहेत, प्लीज शांत व्हा. इकडे अक्षय त्याच्या बेडरूममध्ये आलेला असतो आणि अक्षय स्वतःशीच बोलतो, नाही काहीतरी गफलत आहे. तेवढ्यात तिथे सीमा येते आणि सीमा म्हणते, अक्षय मला असं का वाटतं आपल्या घरात जी राहणारी मुलगी आहे ती आपली रमा नाहीच, ती माही आहे, माही एक नंबरची खोटारडी. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आई तू असं का बोलतेस? मान्य आहे तिच्याकडून आज चूक झाली, पण तिच्याकडून झालेली चूक आणि आपण तिला असं जज करणं चुकीचं नाही का? तेव्हा सीमा बोलते, अक्षय मी तुला हे एका झटक्यात सिद्ध करू शकते की ती आपली रमा नाहीच म्हणून. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, कसं? तेव्हा लगेच सीमा बोलते, काही कर आणि त्या मुलीला हॉलमध्ये घेऊन ये. त्या मुलीला जर का तू हॉलमध्ये घेऊन आलास तर सगळंच नीट होईल आणि सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होतील, तुला काळजी करायची गरजच लागणार नाही. तेव्हा अक्षय बोलतो, आई नको, उगाच तमाशे नको. त्यावेळेला सीमा बोलते, तमाशे तमाशे मी नाही तर तमाशे ते मुलगी करते आणि तिला तिची योग्य ती लायकी दाखवलीच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. शेवटी अक्षयने तिला तिची योग्य ती लायकी दाखवण्याचा विचार केलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सीमा आणि अक्षय तयारीतच असतात. त्यावेळेला अक्षय माहीला घेऊन बाहेर आलेला असतो आणि जेव्हा माही बाहेर येते तेव्हा मात्र रमा माहीच्या पोटाला बांधलेली उशी जोरात खेचते आणि ती उशी खेचल्यामुळे सगळ्यांसमोर सगळं सत्य येतं आणि अक्षय एकदम दचकतो. आणि त्यावेळेला सीमा बोलते, बघितलंस अक्षय, बघितलंस, ही तुझी रमा नाहीच. अक्षय, मी तुला सांगत होते पण तुझा माझ्यावरती विश्वास नाही. पोटाला उशी बांधून ती प्रेग्नेंट असण्याचं नाटक करत होती आणि तुझी खरी रमा जर का बोलत असशील ना तर ती गेस्ट हाऊसमध्ये आहे. हे ऐकून मात्र अक्षयला खूपच आनंद होतो. त्याच वेळेला अक्षय माहीजवळ जातो आणि माहीच्या सटासट कानाखाली खेचतो आणि माहीला बोलतो, तुझी लायकीच नाही माही. खरं सांगायचं तर तू म्हणतेस ना तुझं माझ्यावरती प्रेम आहे, प्रेम आहे, प्रेम कधी हिसकावून मिळत नसतं माही. काही झालं तरी सुद्धा तू आता माझ्या घरातून चालतं पडायचंस, मला तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय जाऊ देत, हिचं काय करायचं ते मी बघते, पण तू एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तुझी खरी गरज आपल्या रमाला आहे, हिला नाही. अरे हिने नाटकं केली आणि रमाला ब्लॅकमेल केलं आणि रमाला ब्लॅकमेल करून रमाला पूर्णपणे ब्लॅकमेल करून ते बाळ तिने मुद्दामून तिच्याकडे घेण्याचा प्रयत्न केला. अरे ही कसली आई होऊ शकते? अरे दुसऱ्या आईचं मन ओळखू शकत नाही ही मुलगी. ह्या मुलीला तुझी बायको मानलंस तू अक्षय, तू कशी ओळखली नाहीस हिला? तेव्हा मात्र अक्षय बावचळतो, त्याला काय बोलावं तेच कळत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता अक्षय नक्की काय करेल? खरोखर खऱ्या रमाला घरात आणेल की परत एकदा माहीच्या नको त्या गोष्टींना फसेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.